जय शिवराय मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री लाडका भाऊ, मुख्यमंत्री लाडका शेतकरी, लाडकी लेक अशा अनेक योजना महायुती सरकारने इलेक्शनच्या अगोदर जाहीर केलेल्या आहेत. त्याच्या प्र काही योजनांचे हप्तेसुद्धा, पहिला हप्तासुद्धा अनेक महिलांना, लाभार्थ्यांना मिळालेला आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले आहेत अनेकांना. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा हे पहिला हप्ता मिळालेला आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा दुसरा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व ल-, महिलांचे लक्ष लागलेले आहे. त्याची माहिती आज आपण आता अपडेट देणार आहोत किंवा दुसरा हप्ता कधी मिळू शकतो किंवा कधी मिळणार आहे ते. त्यामुळे ह्याची संदर्भातली माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. चला तर मग आता लगेच ती माहिती तुम्हाला मी सांगतो. बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेत काय मिळतं तर बघा, या योजनेत तुम्हाला घरगुती गॅसचे तीन सिलेंडर मोफत दिले जातात पात्र महिलांसाठी. बर, आता या योजनेसाठी मोफत तीन गॅस मिळण्यासाठी या योजनेसाठी पात्र महिला कोण कोण आहेत तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी ज्या पात्र आहेत त्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत. शिवाय ज्या महिलांच्या नावावरती गॅस कनेक्शन आहे उज्ज्वला गॅस योजनेचं, उज्ज्वला गॅस कनेक्शन, त्या महिलासुद्धा या, या योजनेसाठी पात्र आहेत. ज्या महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन आहे, ज्या महिलांच्या, अ, रेशन कार्ड आहे ज्या कुटुंबाचं, त्या रेशन कार्डवरती पाच सदस्य आहेत, कमीत कमी पाच आणि जास्तीत जास्त पाच, ज्या पाचपेक्षा जास्त जर असतील तर त्या कुटुंबाला गॅस कनेक्शन या फ्री गॅस मिळत नाहीत, असा त्याचा एक नियम आहे. जर ज्या, जर कुणाला मिळाला असेल तर त्यांचं लक म्हणायचं. बरं, आता अशी ही योजना आहे. या योजनेअंतर्गत वर्षाला तीन गॅस मोफत मिळतात. पहिला हप्ता इलेक्शनच्या अगोदर दोन ते तीन महि-, महिन्यापूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेला आहे. काही महिलांना आता उज्ज्वला गॅस योजनेचा कनेक्शन आहे, त्या महिलांना पाचशे तीस पाचशे दहा रुपये असे जमा झालेले आहेत, कारण तीनशे रुपये केंद्र सरकार देत आहे. आणि ज्या महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन आहे नॉर्मल उज्ज्वला गॅस योजनेचं सोडून, त्यांना आठशे तीस किंवा आठशे दहा रुपये असे जमा झालेले आहेत. त्यामुळे आता त्याला तीन ते चार महिने झाले पहिला हप्ता मिळून, आता दुसरा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र त्यातच एक नवीन अपडेट येत आहे की बाबा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा हप्ता हा नवीन वर्षात मिळू शकतो. नवीन वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस या नवीन वर्षात मिळू शकतो. महाराष्ट्रातील माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना आर्थिक मदतीसह वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर दिले जाणार आहेत. गॅस सिलेंडरच्या या उपक्रमामुळे त्यांचा स्वयंपाक करण्याचा खर्च कमी होणार आहे. या योजनेच्या अंमलबजावणीमुळे महिलांचे जीवनमान काहीसे सुधारण्यास मदत होईल असं सरकारचा उद्देश आहे, सरकारचा हेतू आहे. आता अधिकारिक सूत्रांच्या माहितीनुसार या गॅस सिलेंडर वितरणाची प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे आणि याचा फायदा लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांनाच होणार आहे. या योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर वितरणाची नेमकी प्रक्रिया लवकरच अधिकृतपणे जाहीर केली जाणार आहे. ताज्या माहितीनुसार, ताज्या हाती मा-, लागलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा दुसरा हप्ता हा जानेवारीच्या महिन्यात म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीस येत्या नवीन वर्षात पहिल्या महिन्यातच मिळू शकतो अशी माहिती आता अधिकृतरित्या हाती लागलेली आहे. मात्र प्रशासनाने अजून काही जाहीर केलेलं नाही, मात्र ही सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे जर प्रशासनाने अधिकृतरित्या जाहीर केलं की लगेच आपण त्याचे व्हिडिओ बनवून त्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू. मात्र आता तीस दुसरा हप्ता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा हा जानेवारीच्या महिन्यात मिळू शकतो याचे मात्र कन्फर्म सूत्रांच्या सूत्रांनी माहिती दिलेली आहे, म्हणजे अधिकृतरित्या सूत्रांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे तुम्हाला आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा दुसरा हप्ता जानेवारीमध्ये मिळणार आहे. त्यापूर्वी तुमचं जर गॅस कनेक्शन महिलांच्या नावावर नसेल तुमच्या घरातील तर ते, ते महिलांच्या नावावरती करून घ्या. गॅस क गॅसची ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या, कारण तुम्हाला यासाठी कोणताही अर्ज भरावा लागत नाही, फॉर्म भरावा लागत नाही, फक्त तुम्हाला गॅसची ई के वाय सी करावी लागते. ज्या कुटुंबातील गॅस कनेक्शन हे पुरुषांच्या नावावर आहे त्यांनी आपल्या घरातील हे मुख्य महिने महिलेच्या नावावरती करून घ्यायचं आहे, गॅस कनेक्शन ट्रान्सफर करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला गॅसचे ऑफिस जे आहे त्या ऑफिसमध्ये जायचं आहे गॅस एजन्सीचं, आणि तिथं तुम्हाला ट्रान्सफरचा फॉर्म भरून ते गॅस कनेक्शन पुरुषांच्या नावावरचं आहे ते महिलांच्या नावावरती ट्रान्सफर करायचं आहे. यापूर्वी हा नियम होता की गॅस कनेक्शन हे महिलांच्याच नावावर असावं, पुरुषाच्या नावावर असेल तर गॅसचे त्या महिलांना त्या कुटुंबाला लाभ मिळणार नाही. मात्र यामध्ये आता बदल करण्यात आलेला आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्या संदर्भात सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे आता ज्या महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन नाही त्यांच्या घरातील पुरुषांच्या नावावर गॅस कनेक्शन आहे त्यांनी महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन ट्रान्सफर करायचं, त्यानंतर त्या महिला ते कुटुंब वर्षाला तीन मोफत गॅस मिळण्यासाठी पात्र ठरणार आहेत. त्यामुळे तुमच्या घरातील गॅस कनेक्शन असं असेल पुरुषांच्या नावावर ई के वाय सी केले नसेल तर ही सगळी कार्यवाही लवकरच पूर्ण करून घ्या. त्यामुळे तुम्हाला त्या लाभापासून वंचित राहता येणार नाही. तर लागा कामाला, लगेच तुम्हाला जानेवारीमध्ये हप्ता मिळू शकतो. आणि हो, पुढचा व्हिडिओ पुढची अधिकृतरित्या माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि जाता जाता बेल आयकॉनची घंटी दाबा, म्हणजे जेणेकरून लगेच प्रशासनाने माहिती दिली की त्याचा व्हिडिओ आम्ही बनवू आणि तो व्हिडिओ लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.